रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, दोन तीन विषय आहेत आणि अत्यंत महत्त्वाचे विषय आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपला पहिला विषय आहे, काल मी व्हिडिओ बनवला होता उत्कर्षाताई रुपवते यांच्यावर आणि त्यावर एक जणांनी मला प्रश्न विचारला की उत्कर्षाताई रुपवते यांचं मराठा कनेक्शन कसं काय. मित्रांनो, माझ्या माहितीस्तव shirdi loksabha मतदारसंघामध्ये आता सर्वांना ही गोष्ट माहीत झाली असेल, परंतु काही जणांना जर नसेल माहीत किंवा महाराष्ट्रातील जे प्रेक्षक आहेत या सर्व प्रेक्षकांना हे माहीत असणं गरजेचं आहे. मित्रांनो, जात आपण मानत नाही तर जात ही निसर्गाने देवाने निर्माण केलेली नसून जात ही माणसाने निर्माण केलेली गोष्ट आहे. असं जरी असलं तरी आजच्या परिस्थितीचं जर अवलोकन केलं आणि आज जर आपल्याला रणनीती जर बनवायची म्हटलं तर जात हा फॅक्टर विचारात घ्यावा लागतो. त्यामुळे मित्रांनो, ही गोष्ट सांगत आहे, उत्कर्षाताई रुपवते यांच्या आई ह्या मराठा समाजातील आहेत आणि त्यांचे आजोबा म्हणजे त्यांच्या आईचे वडील मधुकरराव चौधरी हे महाराष्ट्रातील विधानसभेचे अध्यक्ष होते, अनेक पदावर ते होते. आणि एवढंच नाही तर उत्कर्षाताई रुपवते यांच्या वडिलांचे वडील हे सुद्धा मित्रांनो मंत्री होते. उत्कर्षाताई रुपवते यांच्या आईचं लग्न premanand rupwate यांच्यासोबत झालं. premanand rupwate हे बौद्ध समाजाचे आहेत आणि उत्कर्षाताई रुपवते यांच्या मातोश्री या मराठा समाजाच्या आहेत. म्हणजे उत्कर्षाताई रुपवते यांच्या आई मराठा आहेत आणि वडील बौद्ध आहेत, त्यामुळे त्यांना बौद्ध आणि मराठा असा दोनही वारसा आहे. आणि त्याचबरोबर पुढे जाऊन सांगायचं म्हटलं तर मधुकरराव चौधरी हे मराठा समाजाचे आहेत आणि आता सिद्ध झालेलं आहे मराठा आणि कुणबी एकच आहेत. म्हणजे मधुकरराव चौधरी हे ओबीसी समाजाचे सुद्धा आहेत आणि त्यामुळे ओबीसी, मराठा, बौद्ध असा वारसा उत्कर्षाताई रुपवते यांना लाभलेला आहे. आणि मित्रांनो, याचा सर्व तेथील मतदार बांधवांनी विचार करावा, प्रत्येकाला आपलासा वाटावा असा हा उमेदवार आहे. आणि मुस्लिम बांधवांसोबतचं असणारं कनेक्शन सांगतो. मुस्लिम बांधवांसाठी माननीय prakash ambedkar साहेबांनी मागच्या पाच दहा वर्षाच्या काळामध्ये जी भूमिका घेतलेली आहे ती भूमिका कोणत्याही पक्षाने कोणत्याही नेत्यांनी घेतलेली नाही. सर्व नेत्यांनी मुस्लिम समाजाला वाऱ्यावर सोडण्याचं काम केलेलं आहे आणि केवळ माननीय prakash ambedkar साहेबांनी प्रत्येक प्रश्नामध्ये त्यांना साथ दिलेली आहे. याचा विचार तेथील मुस्लिम बांधवांनी करणं गरजेचं आहे आणि तीच विचारधारा, सेम तीच विचारधारा उत्कर्षाताई रुपवते यांची आहे. त्यामुळे मुस्लिम समाजाला वैचारिकदृष्ट्या सर्वात जवळचा उमेदवार कोण आहे याचा जर विचार करायचा म्हटलं तर त्या utkarshatai रुपवते आहेत हे लक्षात घ्या. दुसरा विषय आहे, काल uddhav thackeray यांची छत्रपती संभाजीनगर येथे सभा झाली आणि त्या सभेमध्ये त्यांनी मनोज जरांगे पाटलांचा आणि अंतरवली सराटी येथे झालेला जो लाठी हल्ला आहे, जो अमानुष लाठी हल्ला आहे, जनरल डायरच्या अमानुष हल्ल्याशी त्याची तुलना करता येऊ शकते, असा जो अमानुष लाठी हल्ला आहे त्याचा उल्लेख केला. आणि मित्रांनो, uddhav thackeray यांची ती रणनीती असो किंवा कोणताही भाग असो, परंतु आपल्या दुःखामध्ये सुखामध्ये जो धावून येतो तो आपला ही रणनीती असते. माननीय prakash ambedkar साहेबांनीही वेळोवेळी मनोज जरांगे पाटलांना त्यांच्या सुखामध्ये दुःखामध्ये साथ दिलेली आहे. या सर्वांचा विचार मराठा समाजाने करणं गरजेचं आहे. आणि या अनुषंगाने पुण्याचे जे उमेदवार आहेत, मी कालच सांगितलं, वसंत मोरे यांना प्रचंड मताने निवडून देण्याचं काम मराठा समाजाने तेथील पुण्यातील करावं. आणि आता छत्रपती संभाजीनगरमध्ये uddhav thackeray यांनी जरी मराठा समाजाला गोंजारण्याचं काम केलेलं असलं तरी मित्रांनो, मराठा आरक्षण किंवा त्याबद्दलची भूमिका uddhav thackeray यांनी अजून स्पष्ट केलेली नाही. आणि संभाजीनगरची राजकीय परिस्थिती अशी एकदम अशी निर्माण झालेली आहे मित्रांनो. वंचित बहुजन आघाडीची तिथं ताकद आहे. वंचित बहुजन आघाडीमुळेच तिथं मागच्या वेळेस इम्तियाज जलील खासदार झाले हे आपल्या सर्वांना माहीत आहे. परंतु तेथील मुस्लिम समाज कोणाकडे जातो यावर वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार निवडून येईल किंवा नाही. जर मुस्लिम समाजाचं जर डिव्हायडेशन जर झालं किंवा इम्तियाज जलील यांच्याकडे जर जास्त मुस्लिम समाज जर गेला तर मित्रांनो मग मात्र परिस्थिती वेगळी असू शकते. त्याचबरोबर uddhav thackeray यांचा जो उमेदवार आहे आणि एकनाथ शिंदे यांचा जो उमेदवार आहे, म्हणजे अशी एकदम खिचडी तिथं असं छत्रपती संभाजीनगरमध्ये झालेली आहे, अशी एकंदर परिस्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये चारही उमेदवार टफ फाईटमध्ये आहेत असं म्हणायला हरकत नाही. आणि तिसरा विषय आहे मित्रांनो बीडचा. बीडमध्ये मराठा समाजाला जातीवादी समजलं जात आहे, जातीवादी ठरवलं जात आहे. मला अनेक प्रतिक्रिया सुद्धा आल्या की मराठा समाज हा जातीवादी आहे. आणि मित्रांनो बीडमध्ये तसं जाहीर स्टेजवर बोललं जात आहे. मित्रांनो वन थर्ड असणारा बीडमध्ये मराठा समाज, बत्तीस तेहतीस टक्के असणारा मराठा समाज जर जातीवादी असता तर मागचा खासदार मराठा असता, त्याच्या मागचा खासदार मराठा असता, परंतु तशी परिस्थिती नाही. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, मी ज्या गावामध्ये राहतो ते गाव पूर्णपणे मराठ्यांचं गाव आहे आणि आमच्या गावामध्ये सुद्धा गेल्या वेळेस पन्नास टक्केपेक्षा जास्त मतदान हे भारतीय जनता पार्टीला अर्थात प्रीतमताई मुंडेंना झालेलं आहे. परंतु मित्रांनो मी बीडमध्ये असे पाचशे गावं दाखवू शकतो जिथं एक हाती मराठ्यांचं वर्चस्व आहे, तरी सुद्धा त्या गावातून साठ टक्के मतदान हे प्रीतमताई मुंडे यांना झालेलं आहे. परंतु मागच्या इलेक्शनचा तुम्ही डाटा काढा, ज्या गावामध्ये वंजारी बहुल गाव आहे अशी दहा गावंसुद्धा बीड जिल्ह्यामध्ये सापडणार नाहीत ज्यामध्ये मराठा समाजाला मतदान झालेलं आहे, मराठा उमेदवाराला मतदान झालेलं आहे. आणि तरीसुद्धा आरोप जर मराठा समाजावर होत असेल आणि याचाच परिणाम या निवडणुकीमध्ये दिसत आहे. केवळ मराठा समाजाला टार्गेट करण्याचं काम सर्व बाजूने होत आहे. हे सर्वसामान्य लोक करत नाहीत, कारण सर्वसामान्य जे लोक आहेत ओबीसी आणि मराठा हे गाव खेड्यामध्ये एकत्र राहतात. माझे अनेक मित्र ओबीसी आहेत, वंजारी समाजाचे आहेत. आम्ही सर्वजण एकत्र आहोत, आजही उठतोत बसतोत एकत्र, आमच्या सुखदुःखामध्ये आम्ही सर्वजण एकत्र आहोत. परंतु राजकीय दृष्ट्या हे जे विभाजन झालेलं आहे हे विभाजन राजकीय लोकांनी केलेलं आहे आणि त्याची फळं त्यांना आज भोगावी लागत आहेत. परंतु विनाकारण आरोप मात्र मराठा समाजावर करण्यात येत आहे, हे मला इथं सुचवायचं आहे. मित्रांनो, या सर्वावरचं तुमचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.